एक लक्षात ठेवा तुम्ही, खूप महत्वाचं सांगतोय मी आणि अत्यंत सायंटिफिक सांगतोय. धमकी देणार असाल तर विचारपूर्वक द्या आणि ती काहीही झालं तर खरी करून दाखवा. मी तुला जेवण देणार नाही ही धमकी किती जणांनी दिली आहे? आज खायला देणार नाही, ती पाळली किती जणांनी आहे? नाही, तुम्ही यांना तुम्ही बेस्ट पेरेंटचं खरंच हे करा, नाही चांगलं आहे. ती पाळली किती जणांनी आहे? See, hundred percent of the time तुम्ही द्या. मी हे बघा, मी काही धमक्या देण्याच्या विरोधात नाही, धमकी द्यावी लागते असं काही नाही. मी त्या त्या परत एकदा मी त्या आदर्शवादी थिंकिंग मध्ये नाहीये, पण ती धमकी तुम्ही जर खरी करून दाखवली नाही आणि एकदाही करून दाखवली नाही तर तुम्ही पालक म्हणून संपले. You are finished. त्याच्यानंतर your child will take you for a ride. त्यांना कळतं. आणि बहीण भाऊ आहे ना, ही चर्चा करतात. ऐका तुम्ही लोक बोलतात फक्त, हिंमत नाही करायची.